हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी बघा, आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस, शिक्षण सप्ताहाचा पहिला दिवस. आजच्या या दिवशी आपल्याला इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी ज्या काही कृती, ज्या काही उपक्रम सांगितलेले आहेत त्या कृती उपक्रमासाठी या ठिकाणी बघू शकता आमचे सगळे विद्यार्थी असे सज्ज होऊन बसलेले आहेत. खोके जमा केलेले आहेत. आता त्या खोक्यांची आम्हाला रंगीत पेट्या तयार करायच्यात. त्यासाठी लागणारं सगळं साहित्य तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आमच्या विद्यार्थ्यांनी जमा केलेले सगळ्यांनी घेऊन बसले देखील आहेत. करणार ना सर्वजण आज अध्ययन अध्यापन साहित्य तयार? हे साहित्य तयार करून आपल्याला जो आजचा दिवस सांगितलेला आहे की अध्ययन अध्यापन साहित्य दिन, तो आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, साजरा करायचा आहे. करणार ना सर्वजण? ठीक आहे. बघा आता या ठिकाणी या साहित्यासाठी आपल्याला जे काही कृती सांगितलेले आहेत, जे काही उपक्रम सांगितलेले आहेत, त्यामध्ये मुखवटे तयार करणे यासाठी आपण वेगवेगळ्या रंगीत ड्रॉइंग शीट घेऊन आलेलो आहोत. रंगीत पेट्या याच्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी खोके जमा केलेले आहेत. जे काही फ्लॅश कार्ड तयार करायचे आहेत त्याच्यासाठी आम्ही पुठ्ठे देखील गोळा केलेले आहेत. आता बघूया याच्यानंतर माझे विद्यार्थी कशा पद्धतीनं हे शैक्षणिक साहित्य या ठिकाणी तयार करणार आहेत ते. याचबरोबर इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांसाठी ज्या काही कृती सांगितलेल्या आहेत, जे काही उपक्रम सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या भाषा, गणित, इंग्रजीच्या पेट्यांचा वापर, यामध्ये ते देखील विद्यार्थी भाषा, गणित, इंग्रजी पेटीतील साहित्याचा वापर करून सादरीकरण करणार आहेत. ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. आणि त्यांचं जे काही पुढचं काम सांगितलेलं आहे ठसे काम, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ठसे काम देखील ते करणार आहेत. बघूयात तर आमचे विद्यार्थी या ठिकाणी कशा पद्धतीनं तुम्हाला आजच्या या दिवसाचं पूर्ण सादरीकरण करून दाखवतात ते. आमच्या या विद्यार्थ्यांचं सादरीकरण आवडलं तर नक्की आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आमच्या मुलांना नक्कीच छान छान शुभेच्छा देखील द्या. द्यायच्या ना सर्वांना शुभेच्छा? बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही रंगीत पेटी या ठिकाणी तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी याला सर्व बाजूंनी अशा प्रकारचे ड्रॉइंग शीट लावून ही रंगीत पेटी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना आपली जर स्वतःची वैयक्तिक रंगीत पेटी तयार केली तर वर्षभरात त्यांनी जे काही केलेलं काम आहे ते या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी या पेटीमध्ये संग्रहित करून ठेवू शकतो आणि ही रंगीत पेटी प्रत्येक विद्यार्थ्याची वैयक्तिक एक संचिका तयार होऊ शकते. हॅलो स्टुडंट्स, शिक्षण सप्ताह दिवस पहिला यामध्ये करावयाच्या उपक्रम कृती संदर्भात आपण बघत आहोत. यामध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी दुसऱ्या क्रमांकाची कृती आहे रंगीत खोके बनवणे किंवा रंगीत पेट्या तयार करणं. बघा या ठिकाणी त्यासाठी लागणारं साहित्य या ठिकाणी माझ्या विद्यार्थ्यांनी जमा केलेलं आहे. त्यांनी वेगवेगळे खोके आणून घेतलेले आहेत. खोके रंगीत करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी ड्रॉइंग शीट, फेविकॉल हे देखील साहित्य जमा केलेलं आहे. आता आपण या ठिकाणी ही जी कृती आहे रंगीत पेट्या तयार करणं या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी बघा करून घेणार आहोत. आहेत सर्वजण तयार?
नमस्कार, माझे नाव कमलेश्वर बाबुराव राठोड, इयत्ता चौथी.
तुम्ही काय बनवणार आहे? तुम्हाला कुठला चार्ट बनवायचा आहे?
पाणी साठवण्याची चाल.
या ठिकाणी तुम्हाला विषय दिलेला आहे पाणी साठवण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या पद्धतीचा चार्ट तुम्हाला काय करायचा आहे, बनवायचा आहे. त्यासाठी लागणारं साहित्य गोळा केलंय का? मग आता तुम्ही तो काय करा, चार्ट तयार करून मला दाखवायचा आहे.
नमस्कार, माझं नाव निशा रामेश्वर चव्हाण, इयत्ता चौथी. आज मी बनवणार आहे
अंकचित्र कार्ड. याच्यासाठी लागणारं तू साहित्य काय काय वापरणार आहेस सांग.
कागद,
हा, रिकामे पुट म्हणजे आपले जे वाया जाणारे पुठ्ठे होते ते पुठ्ठा,
शिजर आणि फेविकॉल.
व्हेरी गुड. आणि आपल्या जुनं पुस्तक. कार्ड अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीचे होण्यासाठी या ठिकाणी जुन्या पुस्तकातील चित्रांचा या ठिकाणी ती काय करणार आहे, वापर करून आपले हे विद्यार्थ्यांसाठीचे कार्ड बनवणार आहे. आहेस तयार? मग या ठिकाणी तुम्ही बघू शकता विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडणारं सुंदर असं साहित्य ती या ठिकाणी बनवत आहे.
हो.
बघा, याचा फायदा इयत्ता पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना छान पद्धतीने होऊ शकतो. अशाच प्रकारचं शैक्षणिक साहित्य जर विद्यार्थ्यांनी बनवलं तर विद्यार्थ्यांना स्वतः बनवलेल्या शैक्षणिक साहित्याचा आनंद तर असतोच, परंतु त्याचबरोबर आपलं साहित्य इतर मुलं हाताळतात याचा देखील एक वेगळाच अनुभव मुलांना मिळतो आणि आपणही काहीतरी करू शकतो याची देखील भावना त्यांच्यामध्ये तयार होते. आणि मुलं त्यांच्या वेगवेगळ्या आयडिया वापरून या ठिकाणी बघा कल्पकता वापरून नवनवीन साहित्याची निर्मिती या ठिकाणी करू शकतात.
बघा, अशा प्रकारचं अतिशय सुंदर आणि उपयुक्त शैक्षणिक साहित्य या ठिकाणी निशानं बनवलेलं आहे. हा, तू सांग बघा, तू काय करणार आहेस?
नमस्कार, मी यशराज मनोहर जाधव, इयत्ता पाचवी. मी बनविणार मी बनविणार आहे मी आणि कुटुंब आणि मी आणि माझे कुटुंब चार.
हा,
नमस्कार, माझं नाव बाबुराव नमस्कार, माझं नाव दीपक बाबुराव राठोड, वर्ग पाचवा.
तू काय बनवणार आहेस?
मी आणि माझे कुटुंब चार्ट.
Very good. त्यासाठी तुम्ही काय साहित्य घेतलंय?
फोटो फोटो आणि चार्ट.
व्हेरी गुड. बनवा मग तुमचा चार्ट.
माझं नाव प्रतीक्षा रवी राठोड. मी बनवणार आहे प्राण्यांचे नाव.
प्राण्यांचे कार्ड. व्हेरी गुड. बनव मग आता. बघा, सुंदर अशा प्रकारचे प्राण्यांचे कार्ड या ठिकाणी प्रतीक्षानं बनवून तयार केलेले आहेत.
नमस्कार, माझं नाव निशा अनिल जाधव. आम्ही फळांचे नाव.
फळांचे कार्ड तू बनवणार आहेस, बनव मग आता.
नाव नमस्कार, माझे नाव नेहा अनिल जाधव. मी बनवणार आहे पक्ष्यांचे कार्ड.
बघा, अशा पद्धतीनं तिनं पक्ष्यांचे कार्ड या ठिकाणी बनवलेले आहेत. आजच्या उपक्रमातील महत्त्वाचा घटक म्हणजे मुखवटे तयार करणे. यासाठी बघा मी अशा प्रकारचं एक ड्रॉइंग शीट घेतलेला आहे. मग यामध्ये तुम्हाला मुखवटा कसा तयार करतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. मुखवटा तयार करण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेली आहे ड्रॉइंग शीट. या ठिकाणी आज मी सशाचा मुखवटा कसा तयार करतात ते तुम्हाला शिकवणार आहे. मुखवटा कसा तयार करतात हे बघितल्यानंतर तुम्ही देखील अशाच प्रकारचा मुखवटा तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. समजलं सर्वांना? बघा, यासाठी सुरुवातीला आपल्याला सशाचं कच्चं ड्रॉइंग या ठिकाणी काढून घ्यायचंय. कच्चं ड्रॉइंग काढून घेतल्यानंतर त्याच आकाराचा सशाचा आकाराचा पुठ्ठा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मुखवटा हा मजबूत होणार आहे. बघूया आता सुरुवातीला आपण सशाची ड्रॉइंग करून घेऊया. बघा, अशा प्रकारचा आपला हा सशाचा मुखवटा तयार झालेला आहे. आता याला कट करून आपण बेसला एखादा पुठ्ठा कट करून मुखवटा तयार करून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीचा आपण याला बेस घेतलेला आहे. आता याच्यावर हे चिटकवून घेऊन आपला मुखवटा तयार होणार आहे. सशाचा मुखवटा तयार झाला.